भडगाव तालुक्यातील निंभोरा ग्रामपंचायत येथे नवनिर्वाचित उपसरपंच पदाची निवडणूक आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी बारा वाजता लोकनियुक्त सरपंच निर्मला प्रकाश पाटील यांचे अध्यक्षतेखाली पार पडली. ठरल्याप्रमाणे भागाबाई माणिक पाटील यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपसरपंच पदाची जागा रिक्त झाली होती. यावेळी विश्वास वामन पाटील यांनी एकमेव नामनिर्देशन अर्ज दाखल केल्याने सदरची निवड बिनविरोध करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच विश्वास पाटील यांचा ग्रामपंचायत सरपंच सदस्य व पत्रकार गणेश रावळ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक एल एन पाटील यांनी निवडीचे कामकाज पाहिले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.